नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर तुमच्या कमेंट्स होत्या, कालसुद्धा भरपूर भरपूर कमेंट्स आलेले आहेत आणि खूप छान छान तुम्ही सगळ्यांनी लिहिलेलं आहे, तर त्याच्यासाठी मनापासून आभार तुमचे सगळ्यांचे. आणि आजचा जो रंग आहे देवीचा नारिंगी रंग आहे आणि म्हणूनच आजच्या रांगोळीमध्ये मी जास्तीत जास्त नारिंगी रंगाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजची जी रांगोळी आहे तीसुद्धा अगदी नेहमीप्रमाणेच अतिशय सोपी अशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जमल्या म्हणजे तुम्हाला अर्थातच जमणार आहे. हे मी का बोलते ते तुम्हाला माहिती असेल, पूर्वीपासून जे व्हिडिओज बघतायत म्हणजे त्यांना तर माहितीच असेल की आपण ॲव्हरेज स्टुडंट आहोत, त्याच्यामुळे आपल्याला फार काही रांगोळीतलं समजत नाही. पण मी जरी रांगोळी काढू शकते तर ह्याचा अर्थ असा की तुम्हीही काढू शकतात. आणि काहींनी ना मला असा प्रश्न विचारला होता की तुम्ही रांगोळीचा काय कोर्स वगैरे केला आहे का? खरं सांगते मी तुम्हाला, रांगोळी हातात कशी पकडायची हे सुद्धा मला येत नव्हतं. आणि रांगोळी एवढ्या सुंदर रांगोळ्या काढायची तर वेगळीच गोष्ट. आणि तुम्हाला वाटत असेल की मी अशा म्हणजे जे नवीन बघतात की नाही पहिल्या पहिल्यांदा चॅनल, त्यांना असं वाटत असेल की सुरेख रांगोळी काढते म्हणून ही, तर असं नाही आहे. मी सुरुवातीपासून दाखवत आली आहे की कशी तुटक मुटक काय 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 करून व्हेरिएशन करून काय काय टूल वापरून हे रांगोळ्या काढत आलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी रांगोळी काढते, खूप काही एक्सपर्ट नाही रांगोळीमध्ये मी. आणि म्हणूनच मी सांगत असते की जर काही कोर्स न करता किंवा काही न करता फक्त बघून मी या रांगोळ्या काढू शकते तर तुमच्यापैकी कोणीही अगदी सहज या रांगोळ्या काढू शकतं. म्हणून एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि म्हणूनच आपल्याला जमत नाही म्हणूनच आपल्याकडून या सोप्या रांगोळ्या तुम्हाला दाखवल्या जातात, तर नक्की ट्राय करून बघा. आजचीसुद्धा रांगोळी अतिशय सोपी आहे आणि मी कसं काढते, कशाने काढते ते सुद्धा मी तुम्हाला रांगोळीमध्ये दाखवते, तुम्हाला त्याही गोष्टीचा भरपूर फायदा होईल. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. बाकी मी ज्या ऑर्डर केलेल्या वस्तू आहेत पूजेसाठी त्या पण मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि ह्या रांगोळींची सिरीज झाली की नाही नऊ दिवसांची, का त्याच्यानंतर ते जे पण मी वस्तू मागवलेल्या आहेत त्या वस्तूंचं तुमच्याबरोबर रिव्ह्यू शेअर करीन. बाकी आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.